फरकाडे यांचं आज सी आय एस एफमध्ये सिलेक्शन झालं, त्यासंबंधी आपण त्यांच्याशी दोन शब्द वार्तालाप करणार. हे यांचं घर आहे. इथं मुलांनी आपण लेट झालो, खूप मोठा एक उत्साह बनवला त्यामध्ये. आपल्यासोबत आहेत अमित सुरेंद्रजी फरकाडे. आज हे सी आय एस एफमध्ये यांचं नियुक्ती झालेली आहे, निवड झालेली आहे. त्याबद्दल आपण त्यांच्यासोबत थोडा वार्तालाप करणार आहे. नाव सांगा तुमचं.
माझं नाव अमित सुरेंद्र फरकाडे. माझं आजच सिलेक्शन झालं सी I S एफमध्ये. जे सी I S F म्हणजे स्टाफ जी डी थ्रू भरती होती त्याची, तर त्या सी I S F पोस्टवर सिलेक्शन झालं माझं.
हां हां त्याच्यामध्ये नाही.
हो,
आणि यांचे वडीलसुद्धा आज रिटायर होऊन आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये, पोल central government police C R P एफमध्ये होते.
C R P एफमध्ये
आज तुम्हाला कसं वाटते काका?
एकदम आनंदी आनंद वाटते.
किती वर्ष आले तुम्हाला रिटायरमेंट होऊन?
मला झाले सहा वर्ष,
सहा वर्ष. किती वर्ष सेवा दिली तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये?
पंचवीस वर्ष.
पंचवीस वर्ष. नाही, आज बघा, आज देशाच्या सेवेत पंचवीस वर्ष सेवा दिल्यानंतर आज मुलगासुद्धा लाग यांचा आज सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये रुजू झालेला आहे. काकू, तुम्हाला काय वाटते आता?
आज मला खूप आनंद झाला, खुशी झाली, माझा मुलगा लागला तर.
गजानन महाराजची कृपा झाली नाही?
गजानन महाराजची कृपा झाली.
यांच्याकडे गजानन महाराजची पालखीसुद्धा येत असते. अविरत हे गजानन महाराजांची सेवा करतात. जे वारकरी असतात आपले, त्या पालखी कर पालखीमध्ये येणाऱ्या वारकऱ्यांना अविरत यांच्याकडून अन्नदानाचं कार्यक्रम सुरू राहते. आणि एक शिवपुराणमध्ये सुद्धा हे वीरभद्र मठ संस्थान जे घेण्यात येते, त्याच्यात सुद्धा हे म्हणजे मनापासून तन्मन धनानं समर्पित असतात. अशा प्रकारे आज यांना आज संतांच्या व ईश्वराच्या कृपेने आज खूप मोठं यश प्राप्त झालेलं आहे.
येस.
आणि हे यांचे लहान चिरंजीव सुमित दादा, तुमचं काय चालू आहे आता?
माझा स्पर्धा परीक्षा चालू आहे.
हा, काय वाटते दादांना आज जॉबचं पत्र आलं त्याच्यावर?
खूप आनंद झाला.
हा
त्याचे लवकर आलं पाहिजे असं तर माझ्या मागं मागं दुसऱ्याचं पण झालं पाहिजे.
हा आज जवळपास कशावरती रिझल्ट पाहिला तुम्ही?
आम्ही म्हणजे ते स्टाफची साईटच असते एक एस एस सी म्हणून, त्याच्यावरच रात्री दीड वाजता रिझल्ट लागला.
हा हा हा
मग मित्रांचे कॉल वगैरे आले की बा तुझं नाव वगैरे चेक कर. मग ते रात्री चेक केलं तर रात्रभर मग झोपच नाही आली, ते म्हणजे खुशीच तेवढी होती.
हा खुशीच तेवढी होती नाही?
हो, रात्री घरी पण रात्रीच सांगितलं की बा रिझल्ट लागला, नाव आलं म्हणून सी I S एफसाठी.
हा
म्हणजे एकदम मला असं वाटलं आनंदात, सगळ्यात आनंदाचा दिवस आजचा आहे.
अभ्या किती मुलं लागली तुमची मित्रमंडळी समजा आज जवळपास?
आमचे मुलं म्हणजे चौदा पंधरा मुलं आहेत म्हणजे आमच्यासोबतचे.
हा, काय काय नाव आहे? नाव माहीत असेल तर सांगू शकता काय?
नाव आहे ना अनिकेत पाचपोळे आहे, त्यानंतर विकी शिंगोकार आहे, राम काळे आहे, असे आणखी बाकी शंकरगिरी आहे, माझ्या सोबतची मुलं मंगेश भोंग आहे,
हा हा हा
वैभव इखार आहे, शिवचरण नसवार आहे. यांचं सर्व जे वेगवेगळे स्टाफ थ्रू जे भरती आहे सर्व वेगवेगळ्या पोस्टवर सिलेक्शन झालेलं आहे.
सर्व स्टाफ सिलेक्शन मधून आहे ना?
हा, स्टाफ सिलेक्शनमधून झाले.
तुमचं सी I S F मध्ये झालंय.
माझं सी I S एफमध्ये झालं.
चला बढिया. आता अभ्यास तुम्ही कशा प्रकारे किती वर्षापासून जवळपास तयारी केली आहे?
माझं म्हणजे चार वर्षापासून मी कंटिन्यू करतो आहे. मागच्या वेळेस दोन वेळेस मी मेरिटला गटलेलो आहे, दोन वेळा मेरिटला गटलेलो आहे.
दोन वेळा.
तर आता हाही माझा लास्ट चान्स होता हेचचा.
म्हणजे खूप खचल्यासारखं वाटलं असेल दोन वेळा चान्स गेल्यानंतर.
खचला म्हणजे अहो ते मेरिटला घटल्यावर असं वाटतेच की बा सर्व संपलं आता काही नाही, पण ते असतात ना आपल्याला सपोर्ट करणारे मित्र म्हणा, आपल्या घरचे म्हणा की बा आणखी कर, एक चान्स आहे.
हा,
शेवट वयाचं शेवटचं वर्ष होतं, शेवटच्या वर्षात चांगलं भेटलं एकदम.
आणि थोडं आई वडील थोडंसं अजून ताण देतात, कान ओढून, अजून असं नाही तसं नाही, है ना?
हा, कर म्हणून हे ते ते असते.
आणि थोडंसं गरमागरमी होते घरी, ते नाही अजून प्रेरणा भेटत असेल थोडीशी, है ना?
हा, ते असते, ते प्रेरणा पाहिजे.
<laughs> हे बघा, अशा प्रकारे यश प्राप्त करण्यासाठी खूप झिजावं लागतं, खूप कठीण परिस्थितीत सामोरं जावं लागतं. आणि यांनी शेवटच्या बॉलवर महेंद्रसिंग धोनीसारखा आज आपल्या यशाचा षटकार मारलेला आहे. खूप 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 अभिनंदन यांचं.
बरोबर, शेवटचं पाहिजे होतं.
अशाच प्रकारे यांना अजून पदोन्नती मिळत जावो आणि हे छोटे बंधू आमचे सुमित भाऊ हे सुद्धा पटकन रुजू हो आणि अशाच प्रकारे सर्वांना मेहनतीतून यश मिळो.